नमस्कार, मी करण सुरेश बिसे. नमस्कार, मी करण सुरेश बिसे. मी आता चौथी शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, बंडगर वस्ती. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, गावातील ग्रामस्थ व येथे जमलेल्या माझ्या प्रिय छोट्या मोठ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला स्वातंत्र्य दिनाविषयी दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्या अशी माझी नम्र विनंती. सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज 15 ऑगस्ट, सर्वजण येथे आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी जमलो आहोत. आजच्या दिवशी 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. हे स्वातंत्र्य आपल्याला सहजासहजी मिळाले नाही. हे स्वातंत्र्य मिळवण्यासाठी अनेक देशभक्त, क्रांतिकार व अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी आपले प्राणाची आहुती दिली, प्राणपणाला लावले, पण स्वातंत्र्य मिळवूनच दिले. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, अशी सिंहगर्जना करणारे लोकमान्य टिळक, सत्य व अहिंसेच्या जोरावर इंग्रजांना घाबरवणारे महात्मा गांधी, भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्त्री शिक्षणासाठी मुहूर्तमेढ रोवणारे महात्मा ज्योतिराव फुले अशा अनेक क्रांतिकारांना वंदन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करतो. मित्रांनो, आपण म्हणतो की आज स्वातंत्र्य दिन आहे. कसले हे स्वातंत्र्य? नेमके आपल्याला स्वातंत्र्य कसे मिळाले? आपला देश कसा गुलाम झाला? असे प्रश्न आपल्याला नक्की पडले असतील, तर त्याचं उत्तर तुम्हाला आज मिळणार आहे. त्यासाठी मी जे काही सांगत आहे ते तुम्ही शांतपणे ऐका ऐका. 14व्या शतकात ऑटोमन तुर्कांनी बायझंटाईन साम्राज्याची राजधानी असलेले कॉन्स्टंटिनोपल घेतले. या शहरातून आशिया व युरोप यांना जोडले जाणारे खुशकीचे व्यापारी सागरी मार्ग जात होते. तुर्कांनी हे सागरी मार्ग बंद केल्यामुळे युरोपीय देशांनी हे सागरी मार्ग शोधून काढले. सागरी मार्ग शोधल्यामुळे युरोपीय देश प्रगत झाले, त्यांची प्रगती होऊ लागली. मग आपल्या देशातला माल कसा विकायचा म्हणून त्यांनी हे सागरी मार्ग शोधले होते. इंग्रज, डच, फ्रेंच यासारखे लोक आपल्या भारतात येऊ लागले, येथे राज्य करू लागले. येथील स्थानिक राजांनी खूप विरोध केला, लढाया केल्या, पण युरोपीय राष्ट्र प्रगत असल्यामुळे आपला त्यांच्या पुढे टिकाव लागला नाही. त्यांनी आपल्या देशातल्या लोकांचे खूप हाल केले, खूप हाल केले. हे आपल्या देशातल्या देशभक्तांना सहन होईना. त्यांनी जनजागृती केली, लोकांना एकत्रित आणले. जात, धर्म, प्रांत, भाषा सर्व काही विसरून सगळेजण एकत्रित आले. तेव्हाही या परकीयांनी यांनाही खूप त्रास दिला, यांनाही खूप त्रास दिला, यांनाही खूप त्रास दिला. कित्येक जणांनी तुरुंगवास भोगला, कित्येक जण फासावर गेले. एक दिन तो अपना ही आएगा. अगदी तसंच झालं, अगदी तसंच झालं. 15 ऑगस्ट 1947ची सोनेरी पहाट उगवली आणि माझा भारत 150 वर्षांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. मुले, माणसे, पशु, पक्षी सर्व काही मुक्त झालं. विषमता गेली. माझा तिरंगा जेव्हा आसमानात फडकू लागला तेव्हा सगळीकडे आनंदी आनंद झाला. कवी वसंतांनी मेघांना आदेश दिला, झरझर झरझर जा मेघांनो, गरजत गरजत दाही दिशांना, झरझर झरझर जा मेघांनो, गरजत गरजत दाही दिशांना, दिसेल मानव सांगा त्याला, भारत माझा स्वतंत्र झाला, भारत माझा स्वतंत्र झाला. मित्रांनो, तर तुम्हाला तुमच्या प्रश्नाची उत्तरे नक्की मिळाली असतील. जाता जाता एवढेच सांगतो मित्रांनो, आपल्या तिरंगाची शान वाढेल असं काहीतरी करा, पण आपल्या तिरंगाचा अपमान होईल असं काही करू नका. एवढं बोलून मी माझ्या भाषण शपथ घेते.